नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला AgroStar ॲग्रो डॉक्टर अतुल टेमगिरे. शेतकरी बंधूंनो, डाळिंब ह्या पिकाविषयी आपण वेगवेगळे व्हिडिओ जे आहेत ते आपल्या AgroStarच्या यूट्यूब चॅनलवरती यापूर्वी टाकलेले आहेत आणि त्याचा त्या व्हिडिओंना तुमचा उदंड प्रतिसाद जो आहे तो आपल्याला मिळाला आहे. त्याच्यामध्ये आपण आपल्या बहाराचं नियोजन कशा पद्धतीने करायचं आहे, ताण अवस्था कशी असली पाहिजे, रेस्टिंगमध्ये आपल्याला काय मॅनेजमेंट करायचं आहे, इथरेल किंवा पानगळ आहे त्याचं महत्त्व काय आणि ते कशा पद्धतीने करायचं असेल, किंवा तण नियंत्रण असेल किंवा छाटणी असेल, या सर्व विषयांवरती आपण विविध व्हिडिओ जे आहे ते आपल्या AgroStarच्या यूट्यूब चॅनलवर यापूर्वी टाकलेले आहेत आणि त्याला तुमचा उदंड प्रतिसाद जो आहे तो मिळालेला आहे. आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून डाळिंब पिकामध्ये एक हानिकारक कीड जी आहे त्याविषयी बोलणार आहोत, ज्यामुळं आपल्या डाळिंब पिकामध्ये जवळजवळ तीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत जे काही नुकसान जे आहे ते होत असतं. शेतकरी बंधूंनो, आज आपण डाळिंब पिकामधील Anar Butterfly या किडीविषयी जाणून घेणार आहोत. ती कीड कशा पद्धतीने प्रादुर्भाव करते, त्याचं जे काही जीवनक्रम आहे तो कसा आहे आणि त्याची उपाययोजना आपल्याला कशा पद्धतीने करता येईल ह्याविषयी आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आत्तापर्यंत जर तुम्ही AgroStarच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून असे वेगवेगळ्या विषयावरचे व्हिडिओ जे आहेत ते आपणासाठी आम्ही तयार करत असतो आणि त्याचा निश्चितच तुमच्या उत्पादनामध्ये तुम्हाला फायदा जो आहे तो होत असणार आहे. शेतकरी बंधूंनो, आज जे आपण Anar Butterfly या किडीविषयी जो चर्चा करणार आहेत, ही जी काही Anar Butterfly ही डाळिंब पिकामध्ये येण्याचं जे प्रमाण आहे ऑगस्ट ते ऑक्टोबर नोव्हेंबर या कालावधीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं. याचं कारण असं, ह्या कालावधीमध्ये Mrig bahar ची जी काही फळं आहेत ती मॅच्युरिटीला गेलेली असतात आणि ह्या वर्षी काही शेतकऱ्यांना आपलं एप्रिल मेमध्ये पाऊस झाल्यामुळं तो थोडासा Mrig bahar जो आहे तो लेट जो आहे तो झालेला आहे आणि त्याच्यामुळं आत्ताची जी काही फळं जी आहेत ती फळं वाढीच्या अवस्थेमध्ये Mrig bahar ची फळं जी आहेत ती आहेत आणि ह्या किडीचा जो प्रादुर्भाव आहे तो ज्या वेळेला डाळिंबाचं फळ जे आहे पक्वतेच्या अवस्थेकडे असतं त्यावेळेला ह्या किडीचा प्रादुर्भाव जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो. या किडीचा जीवनक्रम जो आहे तो आपण थोडक्यात समजून घेऊया. ही जी कीड आहे ही आपली जी काही पानं असतात डाळिंबाची किंवा जी काही फुलं आहे किंवा फुलांचे जे पाकळ्या असतात त्याच्यामध्ये ही किडी जी आहे त्याचा जो काही प्रौढ आहे तो अंडी घालत असतो आणि अंड्यातून सात ते दहा दिवसामध्ये जी आहे ती जी काही अळी आहे ती बाहेर येत असते आणि ही अळी बाहेर आल्यानंतर ती जवळजवळ अठरा दिवसापर्यंत ती आपल्या डाळिंबा पिकामध्ये प्रादुर्भाव करत असते. तर ही जी अळी आहे ती फळांवरती पोखरून आतील जो गर आहे ती खात असते आणि याच्यानंतर ही जी काही मा मादी जी आहे ती पुपेशन स्टेजला किंवा रेस्टिंग स्टेजला जात असते आणि रेस्टिंग स्टेजला जाताना जी आपल्या बागेमध्ये जी काही डॅमेज किंवा खराब झालेली फळं जी आहेत ना, त्या फळांमध्ये जाऊन आपली जी काही प्युपेशन स्टेज जी आहे ती ती कंप्लीट करत असते आणि त्याच्यानंतर जो काही पतंग जो आहे तो बाहेर येऊन तो पतंग आपल्या फळांवरती जाऊन आपल्या फळांचा नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये करत असतो. म्हणजे अळी जी देखील आपल्या डाळिंबाचं नुकसान करतेच करते, परंतु जो काही प्रौढ आहे, पतंग आहे, तो देखील आपल्या फळांचं नुकसान जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये करत असतो. तर शेतकरी बंधूंनो, म्हणजे सुरुवातीच्या कालावधीमध्ये म्हणजे ह्या अळीची जी काही प्युपेशनची जी अवस्था असते त्याच्यापूर्वी जी काही अंडी अवस्था असेल किंवा अळी अवस्था असेल, ह्या अळी अवस्थेमध्ये देखील आपण जर चांगल्या प्रकारे जर कंट्रोल केलं तर निश्चितच पुढील येणारा जो प्रादुर्भाव आहे या पतंगाचा तो आपण रोखू शकतो. याचा जो पतंग आहे तो आपल्या फळांवरती प्रादुर्भाव कसा करतो की जी आपली तयार झालेली फळं जी आहेत त्याच्यामध्ये त्याची जी सोंड असते ती सोंड ती फळांमध्ये घुसून फळांमधील जो आतला जो रस आहे ती ही कीड जी आहे ती शोषून घेत असते आणि त्याच्यामुळं त्याच्यानंतर त्या फळांवरती बुरशीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतो. अशी फळं आहेत ती मऊ पडून जो काही आपल्या डाळिंबा बागेच्या झाडाच्या खाली जो आहे तो फळांचा सडा जो आहे तो आपल्याला दिसत असतो. तर शेतकरी बंधूंनो, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही जी कीड आहे ती आपल्या डाळिंब बागेमध्ये नुकसान करत असते. त्याच्यामुळं ह्या किडीचा बंदोबस्त जो आहे तो आपल्याला करणं फार गरजेचं आहे. आपण आता बघितलं की ही जी कीड आहे याचे जीवनक्रम आपण बघितलं आणि ही किडीचा जो प्रादुर्भाव आहे तो कोणत्या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होतो ते देखील आपण बघितलं. म्हणजे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर हे जे काही चार महिने आहेत ह्या चार महिन्यामध्ये ह्या किडीचा जो प्रादुर्भाव आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो. आणि ह्या वर्षी जो आपला Mrig bahar आहे तो थोडासा लेट चालल्यामुळं नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये देखील ह्या किडीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये भेडसावणार आहे. तर आता आपण शेतकरी बंधूंनो याचं नियोजन आपल्याला कशा पद्धतीने करता येईल ते आपण जाणून घेऊया. शेतकरी बंधूंनो, ही जी काही कीड आहे ही इतर डाळिंबाच्या व्यतिरिक्त इतर जे काही होस्ट असतात, होस्ट प्लांट आपण त्याला म्हणू शकतो की त्याच्यावरती त्याची जी काही अळी असेल किंवा मादी असेल ती उपजीविका करते. ते जे आहे ते तण, ते आपल्याला आपला जो बाग आहे तो तणमुक्त ठेवणं देखील तेवढंच गरजेचं आहे. गुळवेळ असेल, गाजर गवत असेल किंवा एरंडी असेल, अशी जी काही तणं जर आपल्या बागेमध्ये जर असतील तर आपली बाग अशा तणांपासून मुक्त करणं गरजेचं आहे, जेणेकरून याचे जे काही प्युपेशन स्टेज असेल किंवा लार्वा असेल किंवा पतंग असेल, याचा जो प्रौढ असेल तो त्याच्यावरती उपजीविका करणार नाही आणि आपल्या बागेमध्ये येणार जो प्रादुर्भाव आहे या किडीचा तो कमी होऊ शकतो. दुसरं, ही जी काही कीड आहे याचा जर आपण विचार केला तर ऑगस्ट आणि ऑक्टोबर नोव्हेंबर मन महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या एरियामध्ये जर याचा प्रादुर्भाव होत असेल तर माझं एक सजेशन राहील की तुम्ही Mrig bahar जो आहे तो घेणं टाळा थोडंसं, कारण की ह्या तुमच्या परिसरामध्ये जर अशा ह्या किडीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये येत असेल तर तुम्ही हस्तबहाराकडे जाऊ शकता, जेणेकरून हस्तबहारामध्ये ह्या किडीचा प्रादुर्भाव जो आहे तो फार कमी प्रमाणामध्ये असतो किंवा नसल्याबरोबर असतो. याच्यानंतर ह्या ही जी काही कीड आहे, पपई असेल, पेरू असेल, हे असे जे काही पीक जे आहे याच्यावर देखील ती उपजीविका करत असते. तर आपण जर आपल्या बागेमध्ये अशी काही सापळा पिकं आपल्या बागेच्या कॉर्नरला जर लावली तर ह्या प्रौढचा जो काही अटॅक आहे तो ह्या फळा पपई असेल किंवा पेरू असेल अशा फळांवरती होईल आणि जे आपलं काही डाळिंबाचं जे काही फळ आहे ते ह्या किडीच्या प्रादुर्भावापासून वाचू शकतं. म्हणून आपण अशी काही बॉर्डर किंवा सापळा पीक आपण म्हणू शकतो, अशी पिकं आपण आपल्या बागेमध्ये जर लावली तर निश्चितच त्याचा फायदा जो आहे तो तुम्हाला होणार आहे. शेतकरी बंधूंनो, आपण काय करतो, ज्या वेळेला ही जी काही कीड आहे ती आपल्या फळांवरती ज्या वेळेला त्याची सोंड गुपसून जो रस शोषण करत असते आणि रस शोषण केल्यानंतर जो काही रस आपल्या फळाच्या बाहेर येतो असतो, ती फळं जी आहेत ती प्रादुर्भावग्रस्त ग्रस्त जी फळं जी आहेत ती आपण काय करत असतो, आपल्या बागेमध्ये आपण तो काढतो आणि बाहेर फेकून देत असतो. परंतु शेतकरी बंधूंनो, तुम्हाला एक निवेदन राहील की तुम्ही अशी प्रादुर्भावग्रस्त जी फळं आहेत ती फळं तुमच्या झाडांवरून काढायची नाहीत. का काढायची नाहीत की जी ही जी काही पतंग जी आहेत ती रात्री म्हणजे सात ते आठ ते सकाळी पहाटे दोन या कालावधीमध्ये खूप सक्रिय असते आणि रात्रीच्या वेळेस ही जी वेळेला आपल्या बागेमध्ये ज्या वेळेला अटॅक करत असते त्यावेळेला अंधार असतो आणि ही वासानी फळांच्या फळांवरती येणाऱ्या वासानी ही त्या फळांवर जाऊन बसते आणि रस शोषण करत असते. अशी फळं जर आपण आपल्या बागेमध्ये तशीच जर ठेवली तर प्रादुर्भाव प्रादुर्भावग्रस्त फळांवरच ती नेहमी येऊन बसत जाईल आणि त्याच फळांवरचा जो रस आहे तो ती शोषण करत राहील. यांनी काय होईल, चांगली जी काही फळं आहेत याच्यावरती त्याचा प्रादुर्भाव होणार नाही आणि अशा प्रादुर्भावग्रस्त फळांचं जे काही प्रमाण आहे ते आपण कमी करू शकतो. तर माझं एक तुम्हाला निवेदन राहील, अशी फळं तुमच्या बागेमध्ये तुमच्या झाडांवरती तुम्हाला तशीच ठेवायची आहेत, जेणेकरून चांगल्या फळांवरती ह्या किडीचा प्रादुर्भाव जो आहे तो कमी होणार आहे. अशी फळं ठेवल्यानंतर काय होतं, बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये वाढू शकतो. त्याच्यामुळे रेग्युलर जो आहे बुरशीजन्य औषधांचा स्प्रे जो आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे, जेणेकरून जी फळं ज्या किडीने प्रादुर्भावग्रस्त केलेली आहेत त्याच्यावर बुरशीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये होणार नाही आणि आपण जे काही चांगली फळं आहेत त्यांचं जे काय टिकवण जे आहे ते आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. याच्यामध्ये अजून आपण करू शकतो फेरोमेन ट्रॅप जे आहे ते आपल्याला आठ ते दहा एकरी जर आपल्याला लावता आले तर ही जी काही मादी आहे ती ट्रॅपकडं अट्रॅक्ट होणार आहे आणि ट्रॅप अट्रॅक्ट झाल्यानंतर ती मादीचा जो काय प्रौढ जो आहे तो त्या ठिकाणी अट्रॅक्ट होऊन पुढचं जे काही त्याचं संक्रमण आहे ते आपण थांबवू शकतो. एक अजून याच्यामध्ये आपल्याला करता येईल शेतकरी बंधूंनो, ज्या वेळेला आपली फळं सेटिंग होतात, फळं सेटिंग झाल्यानंतर ज्या वेळेला लिंबू आकाराची फळं असतात किंवा पेरू आकाराच्या आसपास जर आपलं फळ गेलं, ज्या वेळेला हिरव्या याच्यामध्ये आपलं फळ असतं त्यावेळेला जर आपण त्या फळाला कागद जर लावले तर निश्चितच पुढील येणारा ज्या ह्या किडीचा जो प्रादुर्भाव आहे तो कमी होऊ शकतो. त्याच्यामुळे निश्चितच तुम्ही फळांना जो आहे सेटिंग झाल्यानंतर कागद लावणं फार गरजेचं आहे. जर तुमची बाग जी आहे ती मृगबहारामध्ये जर असेल आणि ह्या किडीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्या एरियामध्ये जर असेल तर निश्चितच आपल्या फळांवर तुम्ही त्या ठिकाणी कागद लावू शकता. त्या ठिकाणी आपण काय करू शकतो, जी काही पपई असेल किंवा केळी असेल किंवा सफरचंदाचा जो व्हिनेगर आपण म्हणू शकतो त्याचा जो वास आहे ह्या किडीला खूप आकर्षित करत असतो. मग हा जो आहे आपण असे सापळा ट्रॅप जे आहेत जर आपल्या बागेमध्ये विविध ठिकाणी जर ठेवले आणि त्याच्यामध्ये आपण काही केमिकल म्हणजे क्लोरोसायपरसारखं केमिकल जर ठेवलं आणि याच्यामध्ये ते व्हिनेगर असेल किंवा केळी असेल किंवा पपईचा ज्यूस असेल जर आपण टाकला किंवा आपल्या डाळिंबाची काही फळांचा ज्यूस जर आपण करून त्या ठिकाणी जर टाकला तर निश्चितच ही कीड जी आहे ती त्या ठिकाणी अट्रॅक्ट होणार रात्रीच्या वेळेला आणि त्या ठिकाणी केमिकल असल्यामुळं त्या किडीचा जो प्र प्रौढ आहे त्याचा आपल्याला कंट्रोल त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे करता येईल. अजून याच्यामध्ये एक करू शकतो शेतकरी बंधूंनो, आपल्या बागेमध्ये आपण शंभर ते दोनशे व्हॅटचे लाईट ट्रॅप जे आहे ते पण आपण वेगवेगळ्या ठिकाणी कॉर्नरवर जर ठेवले तर ही कीड जी आहे ते लाईटच्या दि दिशेने आकर्षित होते आणि आपल्या फळांवरचा त्याचा प्रादुर्भाव जो आहे तो कमी होऊ शकतो. अशा विविध उपाययोजना जो आहेत त्या आपण ह्या ठिकाणी करून या अशा किडीचं जे काही नियंत्रण आहे ते चांगल्या प्रकारे करू शकतो. अजून एक उपाययोजना जर तुम्हाला करता आली तर निश्चितच त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. आपल्या बागेमध्ये जे काही पडलेली जी काही फळं वगैरे आहेत म्हणजे जुने डॅमेज झालेली फळं ती आपल्याला उचलून बाहेर फेकायची आहे आणि आपल्या बागेमध्ये रात्रीच्या वेळेस आपल्याला जर धूर करता आला तर तो धूर केल्यानंतर काय होतं, ह्या किडीला जो आहे तो फळांचा जो वास आहे तो येत नाही आणि त्याच्यामुळं ही जी काही कीड आहे ही आपल्या बागेच्या म्हणजे बागेमध्ये एंटर करत नाही, बागेच्या बाहेर पळते. का तर तिला तो वास जो आहे तो येत नाही. आणि धूर जर आपण जर एक पाच ते सहा ठिकाणी चांगल्या प्रकारे रात्रीच्या वेळेला धूर जर केला तर निश्चितच तुम्हाला त्याचा कंट्रोल जो आहे तो या ठिकाणी मिळणार आहे. आणि जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की अळी जी अवस्था आहे, अळी अवस्थेमध्ये जर तुम्ही एन आर सी असेल किंवा सी आय बी असेल इथून काही केमिकल कंट्रोल या ठिकाणी नाही आहे, परंतु तुम्ही जर इमॅमॅक्टिन बेन्झोट असेल, पिनोसॅड असेल, हे अळी नाशकांचा जर तुम्ही त्या ठिकाणी वापर केला तर निश्चितच सुरुवातीचा जो टप्पा आहे या अळीचा आपण त्या ठिकाणी कंट्रोल करू शकतो आणि नंतरचा जो काही प्रादुर्भाव आहे तो आपण त्या ठिकाणी टाळू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, ह्या किडीचा प्रादुर्भाव नोव्हेंबरमध्ये ह्या महिन्यामध्ये ह्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाणू शकतो, कारण की Mrig bahar जो आहे तो थोडासा आपला लेट चालू झालेला आहे. त्याच्यामुळे ह्या व्हिडिओचा जो आहे निश्चितच शेतकरी बंधूंनो तुम्हाला फायदा होणार आहे आणि तुमच्या डाळिंब बागेमध्ये तुम्ही ह्या अनार बटरफ्लायचं नियंत्रण अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही करू शकता. शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर सांगा आणि तुम्ही तुमच्या बागेमध्ये Anar Butterfly याचा कंट्रोल करण्यासाठी तुम्ही कोणती उपाययोजना करता ते देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा. आमचा चॅनल जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हा जो व्हिडिओ आहे तो इतर शेतकऱ्यांना जरूर पाठवा, जेणेकरून आपले काही इतर डाळिंब बागायतदार असतील त्यांना देखील ह्या किडीचा प्रादुर्भाव जर त्यांच्या बागेमध्ये येत असेल तर त्यांना ह्या किडीचं नियंत्रण चांगल्या प्रकारे करता येईल. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.